हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope बरे असताल. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. काय म्हणता, आपली जानकी कशी खेळत आहे? जानकी, अरे बापले, ही कोण आहे? कोणती पोरगी खेळतीये? अरे बापरे, बोल काहीतरी बोल. बोलत नाही, तुला नाही बोलायचं. जुग्गी, अरे बापरे, कशी बघती, कशी बघती मोबाईल. काय झालं, काय झालं, का नाही बोलत आज? काय झालं माझ्या दुंगीला? जानकी, अरे बापले, कशी खेळतीये? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. काय खाते, काय खाते तू दिग्गू? दिदू, फॅन बघते वर. काय झालं, काय झालं, काय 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 काय? अरे बापले, अरे बापले, कशी खेळती ही पोरगी. काय झालं, काय झालं, का नाही बोलत आज? काय झालं माझ्या दुंगीला? तर अशा प्रकारे आपली जानकी खेळत आहे. तर चला पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.